मनोजजी कराळे, हो,
गोपाल जैन जळगाव लालपट्टी, संकेत यादव परभणी निळीपट्टीमध्ये.
भागवतजी कुरधने,
सागर डहारे नागपूर पहिला पुकार, अक्षय भोईरे कल्याण पहिला पुकार.
या स्पर्धेसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक दिनेशजी आहेर साहेब उपस्थित झालेले, सोबत त्यांचे सहकारी आलेले, या सगळ्यांचाच
संतोष पडळकर Pune जिल्हा लालपट्टीमध्ये.
गायकवाड पी एस I.
रोल पूर्ण होण्याच्या अगोदर वेळ संपलेला आहे. No point.
मोशिद शेख सोलापूर निळीपट्टी.
वेळ अगोदर संपलाय. चॅलेंज.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती.
अरे रेड वन.
आखाडा रक्षक जे आपल्या सकाळी सांगितले त्या मीटिंग मध्ये जे फिक्स झालेले त्यांनी थांबायचं.
आखाडा समिती पैलवान अनिलजी गुंजा, पैलवान युवराज करंजुले, पैलवान अतुल कावडे, पैलवान दादा पाडोळे, पैलवान गोरख खंडागळे, पैलवान मोहन गुंजा, पैलवान दिलीप पवार, पैलवान धनंजय खरसे, पैलवान बागानगरी, पैलवान बाळू वाघ हे आखाडा
त्याच्या व्यतिरिक्त कुणीच वर यायचं नाही अजिबात, नाही तर अपमान केला जाईल सरळ. जे आखाडा रक्षक आहे त्यांनी त्यांची जागा घेऊन बसा, नाही तर अपमान होईल, सरळ सांगतो. वर यायचं नाही अजिबात कुणी.
उदय सिरसे मुंबई शहर
समिती.
मात्या
लालपट्टी, विक्रमसिंह भोसले भंडारा निळीपट्टी. महाराष्ट्र केसरी माती विभाग आपण तयारी लागायचं.
माती आखाडा क्रमांक एक वरती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पोलीस अधिकारी
सूचना, स्क्रीनच्या समोरून जाऊ नका, स्क्रीनच्या समोरून जाऊ नका.
अतुल डावरे कोल्हापूर लालपट्टीमध्ये, अनिकेत ठोंबरे मुंबई उपशहर निळ्यापट्टीमध्ये, सोहम गोडगे गोंदिया लालपट्टीमध्ये, महारुद्र काळे नंदुरबार निळ्या पट्टीमध्ये.
सर, कॉर्नरला विनंती, जरा लवकर या. दिनेश, स्थानिक गुन्हे शाखेचे अधीक्षक दिनेशजी आहेर साहेब व दुधाळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचे. माती आखाडा नंबर एक वरती.
त्याचबरोबर आकाश परदेशी धुळे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष उपस्थितांचं स्वागत.
तसेच गायकवाड साहेब.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती होणार आहे. पैलवान तयारी लागा.
हॅलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक लिमन पुणे पैलवान विजय. तेजस ठाकूर अमरावती.
हो हो.
चालू कुस्तीनंतर संदीप गायकवाड पुणे शहर लालपट्टीमध्ये यायचा आहे. आदित्य चंबे भंडारा निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
सागर शेठ शिंदे,
एकोणऐंशी किलो वजनचा माती आखाडा क्रमांक दोन वरती.
हॅलो. उदयराज गारळे सातारा ब्ल्यू काशू.
शेठ भंडार उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
तेजस ठाकूर अमरावती.
उदयराज पुढचे तयार राहा.
रेफरी पंच पंच एक मिनिट. मॅट आखाडा नंबर एक वरती पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते.
अजि
शूज शूज काढा. शॅम्युएल गायकवाड साहेब पोलीस निरीक्षक,
अजिंक्य मचुंद्रे पिंपरी चिंचवड रेड काशो. Shailesh Benwal Jalna blue costume. Pandurang Mane Sangli red costume. Rohit Bhosale Dharashiv blue costume तयार आहे.
फोटोग्राफर, ऑफिशियल फोटोग्राफर यांना विनंती आहे की त्यांनी कुस्तीच्या आखाड्यावर जवळ येऊन थांबायचे. Official photographer.
इथून पुढं एक विनंती माझी या आखाडा समितीला, या संयोजन कमिटीला, पाहुण्यांना माती आखाड्यावरती घेऊन जा कुस्ती लावण्यासाठी, कारण रिपॅचेसच्या कुस्त्या चालू आहेत, अजून महाराष्ट्र केसरी कुस्तीच्या कुस्त्या एक थोड्या वेळात चालू होणार.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय.